तर इथला आहे ना पेणचा झुणका भाकर फेमस असा आणि इकडे वडापाव. तर मित्र हो, जस्ट आहे ना वडखळ चाललंय. वडखळा थोडा वेळ थांबली एसटी. आणि काय सोडू नका, काय सोडू नका, सर्व खा. काय पाहिजे? फुटी काय काय फुटी फुटी पाहिजे. चला चला, दे धक्का करा, चला दे धक्का. तर नमस्कार मित्रो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, गावी पोचले म्हणजे इंट्रो आहे ना मी गावावरून देतोय. आजच्या ब्लॉगमध्ये ना आपण एसटीचा प्रवास दाखवणार आहोत मुंबईपासून आपल्या गावापर्यंतचा, म्हणजे श्रीवर्धनपर्यंतचा. तर आजची सुंदर अशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला मित्रो, तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर चला मित्रो, फायनली आपण चालू आहे गावी आणि हा बघताय तुम्ही समोर पनवेल स्टेशन. गावाला जाणाऱ्या गाड्या लागल्या सर्व. पनवेल, महाड, कुर्ला, सांगोला गाडी लागली बघू शकता. आणि आपली सर्व मंडळी इकडे बसले समोर. तेव्हा आता सगळे वेपर्स खातोय. अरे हट्टी आहे रौनक गाब्बाड पिल्लू, खूप दिवसानंतर चाललाय गावी. चला तर चला, फायनल आहे ना आपण मित्र हो पनवेलवरून निघालो आहोत. खाली गाडी आणि स्लीपर पण वरती. इकडे तुटलेला दांडका होता, म्हणजे भावाने काढून ठेवलंय. वरच्यांची चढायची वांदे. चला जाऊ ना, कुठे बसतोय तू दीदीच्या सोबत?
बसा ना तुम्ही त्यासोबत.
हा चला.
खेळतोय तो, खेळू दे बघा.
तर इथला आहे ना पेणचा झुणका भाकर फेमस असा आणि इकडे वडापाव. चला वहिनी वडापाव घेते. रौनक, तू काय खातोयस?
झुणका भाकर.
झुणका भाकर. सेजल पण झुणका भाकर खाते. चला, इथला फेमस झुणका भाकर आहे, खाऊन घेऊया है ना. मी पण खातोय. तर फायनल आहे ना पेणला थांबलोय आणि इकडे फेमस असं झुणका भाकर आहे, तर नाश्ता करून घेऊया. निघूया परत आपल्या मार्गाला. मित्र, हे बघू शकता, ही आपली एसटी बोरली श्रीवर्धन. इकडे गुहागर पण लागले, मुंबई गुहागर. थोडा नाश्ता करूया आणि आपण निघूया परत एकदा. तर फायनली आपण पेणला पोचलोय. जस्ट एक पहिला थांबा झालाय आणि नाश्ता करून घेऊया. घाम बघा किती आले. वा बा, पाऊस थांबलाय ना त्यामुळे आता गरमी वाढली, भिजायला झालं. आता आपण नाश्ता करून निघूया पुन्हा एकदा आपल्या मार्गाला श्रीवर्धनच्या दिशेने, आहे ना. तर मित्र हो, जस्ट आहे ना वडखळ चाललंय. वडखळा थोडा वेळ थांबली एसटी आणि परत एकदा आपल्या मार्गाला.
मम्मी पाव, मम्मी पाव. बघा कोकण रेल्वे, कोकण रेल्वेचा ट्रॅक पाहू शकता बघा. मित्र पण आता खूप छान झाले, बघू शकता. तर फायनली मित्रांनो आता जस्ट इंदापूर आला, बघू शकता इंदापूर बस डेपो.
इकडे वडापाव.
हे आपले कोकणातले छोटे छोटे बस डेपो आहेत. आता इकडे थोडंसं थांबेल आणि मग पुण्याला आपण निघूया.
तो पोहोचला श्रीवर्धन
डेपो. हे बघा वरती पण बसले रौनक आणि वहिनी वरती बसले, सेजल इकडे बसले.
मग तिथून तो जाणार, मग लगेच यायचा ना, किती वेळ लागणार?
इंदल
श्रीवर्धनला पुढे का गेला पण?
त्याला काय माहिती.
मका मका करतोय.
मका, हा मका आणि कलिंगड घ्या. आपल्याला काय पाहिजे बाबू? तुला काय पाहिजे रौनक?
धर.
हा घे मका, घे मका घे. हा काय मजा आहे तुझी, खा खा खा.
काकांना पैसे दे.
अख्खी गाडी आम्ही बुकिंगच केली 4 माणसाने, आहे ना
तू कुठने सुरुवात केला आणि तू बोल.
बोला मका, काकडी, कलिंगड.
काय कसा खाणार?
हे तुझ्या तिखट लावलाय.
बाबू? तिखट लागेल रौनक.
बोला कलिंगड आहे, मका आहे, काकडी आहे.
काय सोडू नका, काय सोडू नका, सर्व खा.
देख रस्ता तोडतो.
हे वडापाव आहे तुला? वडापाव आहे बा अजून एक.
आता खात नाही.
नाही ना. चला आता माणगावमधून निघूया आपण.
तोडायचा ना त्याला मधनं.
हो खा ना, आम्ही कशाला पाहिजे?
या इकडं.
हो खावा.
खात नाही म्हणजे ना त्याला ही येताना बेसन घेऊन यायचं होतं.
तर मित्र जस्ट ना आता इंदापूर गेले, आता माणगाव येईल थोड्याच वेळात. नंतर माणगावपासून आपल्याला राईटमध्ये चढतात आपल्या श्रीवर्धन मार्गाला जातो आपण. बघूया आता किती वेळ, अजून 2 तास लागतील ना वहिनी? 2 तास लागतील श्रीवर्धनला पोहोचायला.
एवढ्या वेळात तो जाऊन ये.
आणि माणगाव म्हटलं ना मित्र तर नेहमीप्रमाणे हा बघू शकता ट्रॅफिक. ते ना रस्ता थोडासा अरुंद आहे, त्याच्यामुळे हा ट्रॅफिक लागतो. हे बघा असे 2-2 लेन लावतात ना लोक, त्यामुळे रोड असे पॅक होतात.
लवकर आला ड्रायव्हर चांगला आहे.
तर मित्र पाहत आहे आता माणगाव डेपो आले, माणगाव है ना.
ते कुठला तरी टेस्टी वडापाव आहे.
हो चला फायनली माणगाव आले.
चला ना, मला माहिती आहे.
तर चला मित्र, फायनल आहे ना माणगाव आलंय. आता माणगावपासून राईट मारल्यानंतर आपल्याला श्रीवर्धनला जायचंय. म्हणजे अजून ट्रॅफिक लागला, त्यामुळे थोडंसं वेळ लागला. कसा आला प्रवास?
एक नंबर मस्त.
खाऊन पिऊन मस्त एकदम.
खाऊन पिऊन मजा करत.
काय राहणार, कसा आला प्रवास तुझा?
रडून.
रडतोय का तर? हो, तू पण बोल ना, काय बोलशील व्हिडिओ मध्ये? नालासोपारा ST आली. अशी गजबज असते ST मध्ये पावसाळ्यात सीट पकडायला. काय पाहिजे? फ्रुटी? काय काय फ्रुटी? फ्रुटी पाहिजे त्याला. सांगते काकांना, सांग फ्रुटी द्या आम्हाला.
मला मी पाटली तेवढे तुला.
चला आता माणगाव पण सोडले आपण.
दापोली गुहागर गाडी आल्या. किती गेले तर सांग. आटोपट गाडी आहे.
हे बघा श्रीवर्धन नालासोपारा गाडी श्रीवर्धन आली वाटते ही गाडी.
श्रीवर्धनवरून आली आहे.
चला माणगावला बाय बाय करूया. आपला नेहमीचा रोड महाड 28, म्हसळा 29, श्रीवर्धन 47. चला राईट मारणार इकडून.
नाही देते, रडतोय. हे राहू दे, तुला आता सांगितलं. ओ, यांचा मोबाईल
चला चला, दे धक्का करा, चला दे धक्का.
करा काकी.
बऱ्याच दिवसांनी टमटम.
लग्नाला चालवला.
तर चला मित्र, खूप दिवसानंतर असं आहे ना टमटम करून चाललोय, टमटम करून दे धक्का, टमटम केले.
सांगा बघा भावाला.
बागमाळाला जायला आहे ना, पलीकडे परत आपल्याला जेटीने जायचं आहे.
पापड, मसाल्याची पिशवी. मसाला कसा कमी आहे? जाय, जाय. नाही, एक पिशवी कमी झाली पाहिजे. पापड आणि मसाला घेऊन टाकून येऊन. ए, तुझ्या थोडीशी पापड पण देणार नाही. काय कसं नाही? दुसरं काय देणार नाही.
काजळ लावून आले.
ए, खोबरा बघ. खोबरा बघ काय? नंतर आणि या माझ्या बॅगेत ठेवलाय. मोबाईल स्विच ऑफ.
पिंकी, प्रीतम गेला, प्रीतम. हो, प्रीतमची बायको.
एक मागा. हा, एक ड्रेस वर राहावा. त्या बाजू साई सांगतात किचन. त्या बाजू पण साडी. पोट खाली करून येणार.
मेथीचे लाडू राहिले. बाबाजीला आणायला सांगा उद्या. ते असे येतील ना डबडबी.
तर फायनली मित्रांनो, आपण आहे ना घरी आलो आहोत. आपला ट्रॅव्हल कंप्लीट झालेला आहे आणि खूप छान असा आला. म्हणजे एसटीचा ट्रॅव्हल आपण पहिल्यांदा दाखवला, तर आजच्या ह्या व्हिडिओमधून आपला मुंबई ते गावपर्यंत एसटीचा ट्रॅव्हल तुम्हाला दाखवला. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रो, कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.